नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर माझी एक कविता आहे, राजा राजा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर एक कविता. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा, विकासाचा, प्रगतीचा, गुणवत्तेचा राजा देवेंद्र साहेब, सुंदर मनाचा राजा देवेंद्र साहेब, सुंदर मनाचा राजा. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा, महाराष्ट्राचा महान राजा. अस्सल हा हिरा खरा हा मोती, अस्सल हा हिरा खरा हा मोती, फुलवतो ज्ञानाच्या विकासाच्या ज्योती. प्रेमाचा सत्याचा हा राजा, प्रेमाचा सत्याचा हा राजा. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा. चिंता अपार त्यास जनतेची, काळजी किती गोरगरिबांची. चिंता अपार त्यास जनतेची, काळजी किती गोरगरिबांची. सतत झटतो राबतो जनतेसाठी, सेवा करतो मनापासून जनतेची. अपार धाडसाचा माणुसकीचा राजा, अपार धाडसाचा माणुसकीचा राजा. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा, महाराष्ट्राचा महान राजा. बहुमान हा बीजेपीचा, मान हा कमळाचा, विचार करतो फक्त जनतेचा. बहुमान हा बीजेपीचा, मान हा कमळाचा, विचार करतो फक्त जनतेचा. ध्यास घेतलाय त्यांनी देश विकासाचा, आदर्शी राजा देवेंद्र साहेब, महान महान अपार महान राजा देवेंद्र साहेब, महान महान अपार महान राजा. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा, महाराष्ट्राचा महान राजा. कर्तव्यशील कर्तबगारी, कष्टाळू अपार मेहनती. कर्तव्यशील कर्तबगारी, कष्टाळू अपार मेहनती, फुलवतो सतत विकासाच्या वाती. राजा राजा महाराष्ट्राचा हा महान राजा, होतोय सर्वत्र गाजावाजा, होतोय सर्वत्र गाजावाजा, होतोय सर्वत्र गाजावाजा. राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचा महान राजा, विकासाचा, प्रगतीचा, गुणवत्तेचा राजा, देवेंद्र साहेब सुंदर मनाचा राजा, देवेंद्र साहेब सुंदर मनाचा राजा, राजा राजा देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचा महान राजा. अशा प्रकारे एक कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.